नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 31 जुलै वार आहे बुधवार. आज आलेली आहे कामिकाएकादशी. ही एकादशी श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा केली जाते. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी जसे व्रत उपासना केली होती, आषाढी एकादशीच्या दिवशी आपण ज्या व्रताचं पालन केलं होतं त्याच पद्धतीने आपल्याला या एकादशीचं पालन करायचं आहे. कारण ही एकादशी असे म्हटले जाते. या एकादशीचं महत्त्व असं आहे की हे एकादशीचं व्रत केल्याने जीवनातील नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी व श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आपल्याला करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या जीवनातील 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होत असते व आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होईल. असा एक प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये तुळशी माताला सर्वात प्रथम स्थान दिले आहे. तुळशीला पूजनीय म्हटले गेलेले आहे. सकाळी उठून आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान केल्याने एक तांब्यामध्ये एक जल कलश शुद्ध पाण्याचा भरून तुळशी माताला अर्पण केल्याने व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटल्याने पती पत्नीमधील भांडणे कमी होत असतात. घरामध्ये शुद्धतेचं वातावरण तयार होते. घरामध्ये वादविवाद आहे, नातेसंबंध तुटलेले आहेत तर ते व्यवस्थित व्हायला लागतात. म्हणून घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. आणि रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा अगरबत्ती लावली तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमतरताही भासत नाही. त्याबरोबर घरावर आलेले सर्व संकट जे आहे ते दूर होत असतात. रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा अगरबत्ती लावावी तर पहा, आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमतरताही भासणार नाही. त्याचबरोबर घरावर आलेले सर्व संकट दूर होतात. तुळस ही उंबरवट्यावर उजव्या साईडला असावी आणि त्याची रोज पूजा नित्यनेमाने करावी. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहत असते. पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जाते, तुळस जर आपण घरामध्ये लावली नाही तर आपल्या घरावर कोणतेही संकट विघ्न सारखे येत राहतात. त्यामुळे आपल्या घरासमोर उजव्या साईडला तुळस ही आवर्जून असावी. पैसा, धन, ऐश्वर्य यामध्ये नेहमी बरकत होत असते. कारण तुळशीच्या रोपामध्ये, झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असते. एवढेच नाही तर तुळशीची रोज पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी आणि माता लक्ष्मी कायमस्वरूपी घरामध्ये राहते. म्हणून आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी तुळशी माताला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, सकाळी आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. श्रीकृष्ण बाळ आहेत त्यांचे अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना एका वाटीमध्ये आपल्याला कच्चे दूध घ्यायचे आहे गाईचे. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जे शुद्ध गाईचं दूध आहे तर ते आपल्याला कच्चे दूध तुळशीला अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. यामुळे घरातील वातावरण जे आहे ते शुद्ध होत असते. घरामध्ये कोणतेही संकट विघ्न येत नाही. घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होते. माता लक्ष्मी घरामध्ये वास करत असते. घरामध्ये कोणतेही वातावरण जे आहे ते खराब होत नाही. घरातील संकट विघ्न दूर होऊन घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. म्हणून असा एक उपाय कामिका एकादशीच्या दिवशी नक्की करून पहा. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.